हाय करा सोबत. अय्यो मम्मा.
आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय युट्यूबला. हात लावायचा ना लिंबूला. चला लिंबू बघा.
फेस सेम असलेला मला आता किती डिसएडव्हान्टेज झाला. हिला म्हणजे नक्की अश्विनी कोण आहे माहित नव्हतं आणि त्यांनी येऊन मलाच लावलं. तिच्या नादात मी बलिका बकरा बनली. कुठे जायचंय तुला? पाण्यात भिजायला.
नुसती नाटक आहे ना तू बाब्या फिरायला.
चला खेळायला गती द्या, द्या खेळायला गती. छान सुंदर अशी चाल झालेली आहे.
तर आता सकाळी सकाळी मी निघाली आहे आणि जाताना एके ठिकाणी बस थांबली आहे तर हॉटेल शिवाईजवळ. तर मी बबडीसाठी थोडासा खाऊ घेतला. इथे तिला जेलीज खूप आवडतात, जेली आणि असे खट्टे मिट्टे गोळी आवडतात. तर इमलीची गोळी आणि जेलीचं पॅकेट घेतलं आहे, तिलाही खुश होईल लगेच. सो चलो आता थोड्याच वेळात मी पोहोचेल आणि मी डायरेक्ट जाणार आहे दीदीच्या गावी, कारण दीदीच्या गावची आज यात्रा आहे, त्यामुळे मला पटकन निघावं लागलंय. तर चला.
गावावरून.
आणि कसं आणलं, बॅगेत घालून?
नाही, धरून धरून खाली सोडलेले खाली.
आणि बसमध्ये तुम्हाला अलाव कसं केलं?
आम्ही लपून आणलं.
बाप रे बाप. कबूतर आहेत ना?
हा.
भीती नाही वाटत?
नाही.
फायनली जवळपास 5 ते 7 तास. सकाळी मी 8ला निघाली आहे इंदापूरवरून आणि आत्ता वाजले 3 आणि आत्ता मी वेल्ह्यात पोहोचली आहे. दीदीच्या गावापासून थोडंसं एक 10 किलोमीटर असेल ना? हां. आणि गरमी तर भयंकर, माझं डोकं दुखतंय आता. तर भैया मला घ्यायला आलाय. सगळे बाकीचे यात्रेत देवीच्या मंदिराजवळ पोहोचलेत, मला खूपच लेट झालाय. आता जाऊन आवरून वगैरे मग देवीच्या इथे यात्रेला निघायचं.
A few moments later.
तर आता घरी येऊन तयार वगैरे होऊन आम्ही आता देवीच्या मंदिराकडे चाललो आहे. इथून एक 5 किलोमीटरवरती देवीचं मंदिर आहे गावातलं आणि तिथे यात्रा आहे. जवळपास निम्मे कार्यक्रम वगैरे पण सुरू झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात पालखी पण निघणार आहे. तर निघालोत आता तिकडे. मग चला पुढे यात्रेचा वगैरे कार्यक्रम पण तुम्हाला बघायला मिळेल आणि आज तिथे होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम आहे. सो या सगळ्याच गोष्टी पुढे बघायला मिळतील. सो ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा, मी बबडीसाठी अक्कलकोटवरून आणलेला प्रसाद घेऊन चालली आहे. थोडे मुरमुरे वगैरे खाईल म्हटलं ती. चलो. तर बघा इथे महिलांचे कार्यक्रम वगैरे सुरू आहेत आणि मी यायच्या आधी बरेच कार्यक्रम संपलेत. आणि तू काय जिंकली?
चला घ्या, किती जणी झाल्या?
मी पहिल्या राऊंडला दोन्ही गेम 3 गेम जिंकल्या, दोन्ही फायनलला हरल्या.
ज्या आहेत तेवढ्याच द्या. ए यार, तुमचे तुमचे परत दे रे, घेऊन नका.
हा तिसरा राऊंड आहे अजून. <laughs> लिंबू चमचा
बक्षीस नाही मिळालं तर चमचा घेऊन जाताल.
पहिला आला, कशातच नाही आला माझा. मग लिंबू चमचा तुला कसा मिळाला?
चला संयोजक,
म्हणजे आपलाच आहे का तो लिंबू चमचा? मग तो घेऊन जाऊया.
तुम्ही हात नाही पुढे करायचे, तुम्ही हात नाही पुढे करायचे बारके पोरींनो, तुम्ही शांत उभं राहा.
बघा माझी बबली पण आली ग बाई. काय म्हंटली? काय पाहिजे तुला? हा केक पाहिजे.
चला ज्यांची नावं पुकारते त्यांनी प्रीती भोसले, पूनम मळेकर, मनीषा आवटे, पूजा बाप्पू भोसले, जयश्री भोसले, अश्विनी भोसले, अंकिता भोसले आणि पूजा गणेश भोसले. 3 आणि 3 6 2 8, 8 मध्ये 2 3 नंबर निघणार आहे आता.
पहिला राऊंड जिंकलेल्या ह्या सगळ्या आहेत आणि आता ह्यांचा दुसरा राऊंड सुरू आहे.
7 चमचे. अरे एक चमचा ते जेवणाच्या ह्याच्यात आहे का बघा, आहे का? ते घरी घेऊन गेलते का काय? हे चमचे चेक करा रे, चिटकावलाय का काय, नाही तर घेऊन गेले होते. चला संयोजक चमचे लिंबू वाटा. चला चिठ्ठीवाले संयोजक, संयोजक चिठ्ठी पाय माघारी शिट्या, लाईनच्या माग पाय. हे मागे सारखं थोडं मग. चला हात लावायचा नाही लिंबूला. चला लिंबू बघा.
<laughs> तू काय शतपावली करायला गेलेली का?
लिंबू 2 आणि 3 कोण आहे? संयोजक 2 3 कोण?
हे बघा देवीची पालखी सजलेली आहे, थोड्याच वेळात निघणार आहे. आणि इकडे आपण आधी देवीचं दर्शन घेऊ.
तिथं नको ना, खाली बघ,
चला 5 5 वाजले का?
इथे मुखवटा आहे बघ त्याच्या.
6 वाजले 6. चला संयोजक,
सकाळी मी फक्त नाश्ता करून निघाले, त्यामुळे जाम भूक लागली आणि आता 4 वाजलेत. तर बाकी तर सगळं जेवण वगैरे इथं झालेलं आहे सगळ्यांचं, पण मला आता जेवायला मिळणार आहे कारण भूक खूप लागली आहे. तर म्हटलं थोडंफार खाऊन घ्यावं आधी. तर देवाचा महाप्रसाद सुरू आहे तिथं, तर जेवण करून घेते. हे बघा महाप्रसाद. हो मला मठ्ठा. तू खाणार बाबड्या? का ग?
चला स्टार्ट.
काय येतात?
आत्ता पेट पूजा झाली तेव्हा कुठे जरा असं बरं वाटलं, आराम मिळाला पोटाला आणि एनर्जी पण आली. आता तिकडे तलावाच्या साईडला जायचंय. पुढचे यात्रेचं जे मेन कार्यक्रम असतो ते तिकडून पालखी वगैरे स्टार्ट होणार आहे. तिकडे सासनकाठी पण असते, हे बघा. कारण जिजूंचं गाव पुनर्वसित आहे आणि त्यांचं मूळ गाव हे इकडे तलावाच्या इथं होतं. सो देवीचं मूळ स्थान पण तिथं आहे. बघा आता पालखी घेऊन जाणं चालू आहे. एकदम पुढे पाण्याकडे जाऊन तिथून आपल्याला पालखीसोबत रिटर्न यायचंय. मग बाकी सो बघा आता चाललोय आम्ही तलावाकडे. खूप मजा येणार आहे, पण लांब आहे आणि खूप वेळ लागतो वरती यायला, पाय दुखणार आहेत. मी तर परवापासून कंटिन्यू प्रवास करते आणि आज पण डायरेक्ट इंदापूरवरून इकडेच डायरेक्ट आली आहे, त्यामुळे जाम वैताग आलाय, पण यात्रा पण एन्जॉय करायची आहे. इकडं बबडी आली तिच्या आजीसोबत. कुठे गेलती बबड्या तू? कुठे जायचंय तुला? पाण्यात भिजायला?
नुसती नाटक आहे ना तू बाब्या फिरायसाठी.
थांब ना बबड्या, तू राजकुमारी आहे ना? तू राजकुमारी आहे ना? मग कोण आहे?
बाब्या.
बाब्या is brand. इकडे बघा यांचं डिस्कशन चालू आहे. हे यांचं पुनर्वसनाचं जे गाव आहे ते आता नवीन आहे आणि जे मेन गाव होतं त्यांचं कोदापूर, तर इथं घर होतं यांचं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या का?
हो हो.
<laughs> आठवते का तुम्हाला घर तरी?
हो, आठवतं.
तुम्ही केवढे होतात तेव्हा?
तेव्हा मी लहानच होतो.
लहानच होता, पण केवढे होता?
एवढं एवढं असताना.
तुम्हाला आठवतंय हे घरात तुम्ही खेळलेलं वगैरे? आणि मग ते एवढे एवढे काय सांगतात? बघा इकडं आता अख्खं गाव जमा झालंय आणि इकडे सासनकाठीची वगैरे तयारी चालू आहे. पालखी पण आलेली आहे. तोपर्यंत आपण जरासं बबडीला पाण्यात खेळायला नेऊ. चल चल बाब्या, तुला नुसतं पाण्यात बिण्यात भिजायला पाहिजे है ना? तू मला सांग बबड्या, गेले 2 दिवस तुला माझी आठवण आली का? आली आली? सांग, आली आठवण माझी? आली ना? चल आता.
घे ना, सोड सोड, उभं राहू दे.
<laughs> बाबांची लाडूबाई, तू लाडूबाई आहे?
हे बघा, आता पालखी निघायला सुरुवात झाली आहे.
शूटिंग चांगली निघली पाहिजे, शूटिंग चांगली निघली. डीजे आलेला आहे मित्रांनो, बरोबर.
हे बघा, इकडं पुरुषांनी लेझिम ढोल ताशाचा ठेका धरलाय आणि इकडे बायका पण काही कमी नाहीये. तिकडे बघा, यांचा पण मस्त असं तालासुरात फुगड्या वगैरे चालू आहेत. <laughs> तू निवांत बसले, या या टाका.
पाणी ठेव ना, माझ्याकडनं माग कसं
तुम्ही पण भरलाय.
नाही असंच.
पप्पा किती छान नाचत होते.
पप्पांना येतं.
यांची यात्रा म्हणजे दुसरी होळीच आहे. यात्रेला यांचा रंग खेळणं वगैरे चालू होतं. बघा, फेस सेम असलेला मला आता किती डिसएडव्हान्टेज झाला. अश्विनी कोण आहे माहित नव्हतं आणि त्यांनी येऊन मलाच लावलं. तिच्या नादात मी बलिका बकरा बनली. सो आमचे <laughs> नवीन नवरा नवरी आहेत हे.
Thank you.
ए, तुझं गाव कोणतं आहे ग?
कुठलं?
मेन हा
सासर. सासर की माहेर?
सासर इथंच आहे का जवळ?
कोळवडी. येतानाच दिलं.
आणि माहेर
इथे.
बापरे, आजी वगैरे पण फॉर्म मध्ये. अय्यो मम्मा, काय करा सोबत. सगळे आपले फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत. आणि इकडे आता पालखी वगैरे सगळी वरती जायची सुरू आहे. इकडे पण डान्स वगैरे अजून सुरूच आहेत आणि पालखी पण येते मागून. आता तिकडचा मेन पारंपरिक कार्यक्रम तर संपला आणि आता पालखी घेऊन वर येत आहेत. आणि आता मेन तरुण मंडळीचा डीजेचा कार्यक्रम वगैरे चालू. डीजे म्हणजे <laughs> जोर जोरात वाजतोय. तर आम्ही पुढे आलो. बबडी पण आमची झोपली आहे, त्यामुळं हे बघा बबड्या.
आणि बबड्याचा मामा. हे तू अंबाबाई झालाय. आमचा बबड्या उठला आणि मामाला फसवतोय, है ना बबड्या? हे बघा माझं पिल्लू कसं झोपलंय. आणि आता आम्हाला इथून दुसरे एक मंदिर आहे जवळच, काळूबाईचं मंदिर, तिथे जायचं आहे दर्शनाला. पण बघ, तर आता आम्ही आलोय काळूबाईच्या मंदिरात. दिवसा असतं तर अजून भारी वाटलं असतं. पूर्णपणे जंगलच आहे आणि म्हणजे मी आधीच्या व्लॉग्समध्ये पण दाखवलंय, जर तुम्ही बघितलं असेल तर. इथं दीदीची ओटी वगैरे ठेवायची होती, तर हे ठेवून मी माघारी पण आले. तिथंच राहिलंय मी. आपण देवबाप्पाला आलोय. बबड्या, तू माझी अंबाबाई आहेस. हा काळूबाई आहे तू माझी.
तरुण मंडळ.
चला थांबवा, खेळ थांबवा. चला खेळायला गती द्या, द्या खेळायला गती. छान सुंदर अशी चाल चाललेली आहे. चला थांबवा खेळगडी, खेळ थांबवा. पुढील कार्यक्रमात उशीर होतोय खेळगडी.
हा चला, निगडे या, निगडे या तुम्ही या, चला एक जण या, नाही उद्या या, या पुढे या, ज्ञानबा भोसले या.
हाय त्यांनी या चला.
हा चला या.
Bhannat Teja अजून एकदा.
कुमारी तेजू भिले आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय युट्यूबला. महिला मंडळ या, महिला मंडळ एक जण उठा, चला.
पर्वणीत करण्यात येत आहे पर्वतराव देवगिरकर, स्वराज देवगिरकर, पैलवान स्वराज देवगिरकर.
होते होते, चला द्या.
पंगत बसलेले आता जेवायला तिकडे. आणि हे बघा, तीन तीन चिले पिले सांभाळायची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. हे दीदी ये ये, फोटो फोटो. बाबा तुम्हाला काय म्हणतेस ग? तर आता सगळं झालेलं आहे कार्यक्रम वगैरे, जेवण वगैरे सगळे आले आणि आम्ही निघालोय रिटर्न आपल्या घरी. चिल्ला पिल्ल्यांची तर नुसती रडारडी चालू झाली आहे. आणि अशा तऱ्हेने आपण घरी पोहोचलेलो आहे.
तर बघा, आता आम्ही घरी पोहोचलोय आणि तिथं माझा सत्कार पण केला सगळ्या ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी वगैरे, आणि त्यामध्ये मला पैठणी आणि नारळ श्रीफळ वगैरे भेटलेलं आहे. बघा, ही साडी, ही पैठणी आणि हे नारळ श्रीफळ. तर बघा, आमच्या घरी किती पैठणी आली आहे. ही माझी सत्काराची पैठणी आणि बाकी वहिनी, दिदी आणि ताईंनी जिंकलेल्या आहेत वेगवेगळ्या गेममध्ये साड्या. कोणती संगीत खुर्चीमध्ये आला ना नंबर तुमचा? दुसरा ना?